शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शिरापूर निघोज, तालुका पारनेर या ठिकाणी विराट व्हरायटीच्या प्लॉटवर आलेलो आहे. या ठिकाणी कटिंग चालू आहे. Ardour Seeds विराट व्हरायटी जी आहे, आज मार्केटमध्ये खूप डिमांड आहे व्हरायटीला. काय झालं आहे, साईज आणि कटिंग या बाबतीत, दोन्ही बाबतीत आणि जी काही शायनिंग आहे त्या शायनिंगवर पूर्णपणे मार्केट चालतं. तर या विराट व्हरायटीला जी काही शायनिंग आहे ती एक नंबर आहे. या प्लॉट आता हा 30 गुंठ्याचा प्लॉट आहे. या 30 गुंठ्याच्या प्लॉटवर कमीत कमी 26 टन माल चालू आहे, कटिंग चालू आहे सध्या. 26 टनापर्यंत ॲव्हरेज पण भरपूर आहे. व्हरायटीची कटिंग, गोडी, शुगर जी पाहिजे मालामध्ये शुगर पण भरपूर आहे.
माझं नाव बाळासाहेब भाऊ शिनारे, शिरापूर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी या विराट कंपनीचं बी आणलं होतं. आता 75 दिवसात झाले, 22 टन माल निघाला आहे. यात मिरची लावलेली आहे आणि ह्या मालाला मागणी चांगली भरपूर आहे. त्यामुळं ज्याला लावायचं त्याने ह्योच माल लावा अशी विनंती. सेटिंग भारी होतं, 2, 3, 5 फळापर्यंत सेटिंग होते मस्त. पण आपण या 3च फळं धरले एका झाडात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मनोज तुळशीराम पाटील, रुकनखेडा, प्रगणे चोपडा येथील शेतकरी आहे. मी Ardour Seeds कंपनीकडून विराट या व्हरायटीची लागवड आपल्या शेतात केलेली होती. तर आज हार्वेस्टिंग चालू आहे. विराट व्हरायटी अतिशय दर्जेदार उत्पादन व वजन साईज, वजनामध्ये परवडणारी शेतकऱ्यांना खूप महत्त्वाची साईज आहे. आज माल काढणीला आले असता अतिशय म्हणजे वजन आणि गोळाई ट्रान्सपोर्टिंगच्या अतिशय सुंदर आहे. व्हरायटी लावल्यापासून अतिशय समाधानी आहे आणि शेवटपर्यंत प्लॉट हिरवागच्छ होता. नवीन पुढच्या वर्षी जी व्हरायटी लावायची Ardour Seedsची पावसाळी, तर आम्ही विराट किंवा विजय ही लागवड करणार आहे. त्यामुळे आम्हाला कंपनीकडून बियाणं उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही कंपनीचे आभारी आहोत. यापुढे विराट या व्हरायटीला आम्ही महत्त्व देऊन परत लागवड करू. धन्यवाद.